ज्या व्यक्ती नेहमी चिंतेत असतात त्यांनी ही कथा नक्की ऐका. कोणीतरी खूप सुंदर वाक्य सांगितले, जगामध्ये कोणी तुमच्या हातातलं हिसकून घेऊन जाऊ शकतं, पण नशिबातलं हिसकावून घेऊन जाऊ शकत नाही. ज्या व्यक्ती नेहमी चिंतेमध्ये असतात अशा व्यक्तींनी ही कथा जरूर ऐकावी. जुन्या काळातील गोष्ट आहे. एका राजाच्या दरबारात एक राजगुरू होता. तो राजगुरू त्या राजदरबारात खूप कमी वेळासाठी यायचा, कारण की त्याची स्वतःची एक पाठशाळा होती. ती एका नदीकिनारी होती. नदीकिनारी तेथील गावातील मुलांना तो शिकवत असत. त्याचा जास्त वेळ पाठशाळेमध्येच जात होता. एक दिवस असेच राजगुरू राजाला भेटण्यासाठी येतात. तेव्हा राजा त्यांना अतिशय चिंतेत दिसतो. तेव्हा राजगुरू राजाला विचारतात की तुम्ही चिंतेमध्ये का आहात? तेव्हा राजाने सांगितले की माझी मुलगी उपवर झाली आहे. तिचे आता लग्नाचे वय झाले आहे. तिच्यासाठी योग्य असा वर मिळत नाहीये. त्यावर राजगुरू म्हणतात की मला राजकन्येची कुंडली बघण्यासाठी द्या. तेव्हा राजगुरूंनी राजकन्येची कुंडली पाहिल्यानंतर ते आश्चर्यचकित झाले. राजकन्येच्या राजपत्रिकेमध्ये अतिशय विलक्षण योग होते. राजकन्येचे भाग्य अतिशय उज्ज्वल होते. राजगुरूंनी कुंडलीमधील तिचे योग बघून राजाला सांगितलं, जर तिचा विवाह एखाद्या राजाशी झाला तर तो महाराजा बनेल आणि जर महाराजा असेल तर तो सम्राट बनेल आणि सम्राट असेल तो चक्रवर्ती बनेल. राजकन्या जिथेही विवाह करून जाईल तिथले भाग्य उजळेल, तिथल्या कुळाचा उद्धार होईल, त्या राज्याला ती उन्नतीच्या मार्गावर घेऊन जाईल. राजकन्या ज्याच्याशी विवाह करेल त्याचे तर भाग्यच उजळून जाईल. आणि एवढे सगळे राजयोग बघितल्यानंतर राजगुरूच्या मनात विकृतीने जन्म घेतला. त्याच्या मनात स्वार्थी विचार निर्माण होऊ लागले. राजगुरूला वाटले, राजकन्येशी विवाह केल्यानंतर भाग्यच उजळणार असेल तर आपले भाग्य का उजळू नये? म्हणून राजगुरूला वाटले आपण राजकन्येशी विवाह करावा. मग राजगुरूने एक चाल खेळली. तो राजाला म्हणाला की राजकन्या ही अतिशय प्रभावीशाली आहे. तिचे भाग्य खूप उज्ज्वल आहे, पण एक अडचण आहे. जर तुम्ही एखाद्या राजकुमाराशी तिचे लग्न केले तर एखाद वेळेस ती त्या राजाच्या कुळाचा नाश देखील करू शकते. असे ऐकल्यानंतर राजा चिंतित झाला. तो विचार करू लागला की आता आपण काय करावे? यावर राजगुरूने सांगितले की यावर एक सोपा उपाय आहे. तुम्ही एका मोठ्या पेटीमध्ये राजकन्येला बसून द्या आणि त्यात हिरे, मोती, रत्न त्यात टाकून द्या, जेणेकरून तिला पुढील आयुष्यासाठी त्रास होऊ नये आणि ती पेटी एका नदीमध्ये प्रवाहित करून द्या. नशिबाने ही पेटी ज्याच्या हाताला लागेल त्याच्याशीच राजकन्येने विवाह करावा. त्याचंच भाग्य नक्की उजळेल. तो सामान्य व्यक्ती असला तरी तो महाराजा बनेल.
तुम्ही चिंता करू नका. माझ्या या गोष्टीवर विश्वास ठेवा. त्या राजगुरूच्या या चालीमध्ये राजा फसला आणि राजाने त्याचप्रमाणे आपल्या मुलीला एका पेटीमध्ये बसवले. राजकन्येला हे मान्य नव्हते, परंतु राजाने आज्ञा असल्यामुळे तिला त्या पेटीमध्ये बसावेच लागले. नंतर त्या पेटीला एका नदीच्या प्रवाहामध्ये सोडण्यात आले. नंतर राजगुरूने पाठशाळेतील मुलांना सुट्टी दिली व त्यांना सांगितले की नदीच्या प्रवाहात एक मोठी पेटी येणार आहे. त्या पेटीला तुम्ही त्या प्रवाहातून बाजूला काढून आणा व एका खोलीमध्ये ठेवा आणि त्या खोलीला बाहेरून कुलूप लावून घ्या. त्याचप्रमाणे मुलं देखील नदीच्या प्रवाहात उड्या मारून त्या पेटीची वाट बघू लागले. पण म्हणतात ना, योग संयोग यापुढे कोणाचेही चालत नाही. ती पेटी नदीच्या प्रवाहात वाहत वाहत येत होती. तिथेच नदीच्या एका बाजूला दुसऱ्या राज्याचा राजकुमार आपल्या सैनिकांसोबत विश्राम करत होता. तो राजकुमार जंगलामध्ये शिकार खेळण्यासाठी आला होता. त्या राजकुमाराने नदीच्या प्रवाहामध्ये ती वाहत येणारी पेटी बघितली आणि आपल्या सैनिकांना सांगितले की ती पेटी घेऊन या. मग सैनिकांनी जाऊन ती पेटी राजकुमारासमोर आणली आणि जेव्हा ती पेटी उघडली त्यामधून एक सुंदर राजकन्या निघाली. तेव्हा राजकुमार आश्चर्यचकित झाला व म्हणाला, देवी, तुम्ही या पेटीमध्ये कसे? मग राजकन्येने आपल्यासोबत घडलेली सर्व घटना राजकुमाराला सांगितली. राजकन्या म्हणाली की वडिलांनी आज्ञा केली होती की ज्याच्या हाती ही पेटी लागेल त्याच्याशी तुझा विवाह होईल. त्यामुळे आता तुम्ही माझ्याशी विवाह करा. राजकुमाराला पण राजकन्या आवडली होती, म्हणून मग राजकुमाराने तिथेच त्या राजकन्येशी विवाह केला. मग राजकुमाराने त्या पेटीमध्ये काही सामान टाकून दिले व पेटी पुढे प्रवाहित केली. पुढे त्या पेटीला मुले वाटच बघत होती. नदीच्या प्रवाहातील ती पेटी मुलांना दिसली, ते आनंदित झाले. तेव्हा ते 20-25 मुलांनी मिळून त्यांनी ती पेटी उचलली. पेटी खूपच जड होती. राजगुरूंनी सांगितल्याप्रमाणे एका खोलीमध्ये ती पेटी ठेवण्यात आली व गुरुजींनी दिलेल्या आदेशाप्रमाणे त्या खोलीचा दरवाजा बाहेरून बंद करण्यात आला. राजगुरू त्याच खोलीत बसलेले होते. राजगुरू अतिशय उत्साहात होते की या पेटीतून राजकन्या बाहेर येईल व आपण तिच्याशी विवाह करू, त्यामुळे माझे भाग्य देखील चमकेल. वेळ न दवडता राजगुरूंनी ती पेटी उघडली तर त्यात जिवंत भालू होता. राजकुमार शिकारीसाठी आला होता. त्याने तिथे एक जिवंत भालू पकडला होता व तो भालू त्याने त्या पेटीमध्ये टाकला होता. भालू पेटीमधून बाहेर आला व राजगुरूंवर हल्ला करू लागला. तेव्हा राजगुरू आपल्या मदतीसाठी मुलांना बोलावू लागले.
मुलांना राजगुरूंचा वाचवा वाचवा असा आवाज येत होता. परंतु राजगुरूंनी आज्ञेप्रमाणे मुलांनी बाहेरून दरवाजा लावला होता व त्यांच्या आज्ञेप्रमाणे मी कितीही आवाज दिला तरी येऊ नका असे सांगितले होते. तेव्हा भालू प्रचंड प्रमाणात राजगुरूंवर हल्ला करू लागला. जेव्हा राजगुरूंना कळाले की आता जीव जाणारच आहे तेव्हा तिथेच असलेल्या एका फळ्यावर राजगुरूंनी लिहिले, मम इच्छा देवनाशम देव इच्छा प्रबलम राजद्वारे राजकन्या विप्रभालू भक्षतम. याचा अर्थ असा की राजकन्या ही राजद्वारावर पोहोचलीच. जसे की तिच्या भाग्यामध्ये लिहिले होते की तिचा विवाह राजकुमाराशी होईल, तो राजाचा महाराजा, महाराजाचा सम्राट आणि सम्राटचा चक्रवर्ती होईल. तशी ती तेथे पोहोचली व गुरुला भालूने खाल्ले. जीवनात जे व्हायचे आहे ते होणारच आहे. या कथेमधून हा बोध नक्कीच होतो. आणि या कथेमधून दुसरी गोष्ट ही शिकतो की जर आपल्या मनामध्ये वाईट विचार येऊ लागले तर अंत निश्चित आहे. म्हणून वाईट विचारांपासून दूर राहा. आपण नकारात्मक विचार करत आहोत हे आढळून आल्यावर लगेच स्वतःला थांबवा. एक नकारात्मक विचार दुसऱ्या नकारात्मक विचारांना प्रेरणा देतो. आणि आपल्या काही लक्षात येण्यापूर्वीच आपण निराशा आणि दुःखामध्ये ढकललं जातो. त्यामुळे जेव्हा आपल्या मनात पहिला नकारात्मक विचार येतो तेव्हाच त्याला थांबवणे गरजेचे आहे. दुसरी गोष्ट आपण करू शकतो ती म्हणजे नकारात्मक विचाराला दुसऱ्या सकारात्मक विचाराशी बदलू शकतो किंवा तोच विचार सकारात्मक दृष्टीने बघू शकतो. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.